श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की गुरुवारच्या दिवशी आपल्या घरामध्ये फक्त 5 मिनिटांची ही स्वामींची सेवा जर होत असेल तर आपल्या कठीणात कठीण इच्छासुद्धा पूर्ण होतात. तर कोणती आहे ती सेवा लगेच जाणून घेऊया. पण त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सर्वात पहिलं सबस्क्राईब करा. त्याचबरोबर जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर बघा, आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा वार असतो तो गुरुवार, आपल्या गुरूंचा वार असतो तो गुरुवार, भगवान विष्णूंचा वार असतो तो गुरुवार आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मीचा वार असतो तो सुद्धा गुरुवार. असा हा गुरुवार आपल्या सर्वांसाठीच अतिशय महत्त्वाचा असतो. जे जे कोणी स्वामी समर्थ महाराजांची, भगवान विष्णूंची सेवा करतात किंवा दत्त महाराजांची सेवा करतात अशा व्यक्तींसाठी गुरुवार हा अधिक महत्त्वाचा का आहे? कारण त्या दिवशी आपल्याकडून जास्तीत जास्त सेवा होत असतात किंवा आपण करत असतो किंवा थोड्या तरी सेवा व्हाव्यात अशी प्रत्येक महिलेची इच्छा असते. आता बघा, बाकीच्या दिवसांमध्ये प्रत्येकालाच सेवा करता येतील असं नाही. खूप जणी जॉब करतात, खूप जणींचे बरेच प्रॉब्लेम असतात. आपलं लाईफ एवढ्या सहजासहजी पुढे जात नाही, त्याच्यामध्ये कष्ट पण करावे लागतात, कारण कष्टाला पर्याय नसतो. आणि देवसुद्धा असं अजिबात म्हणत नाहीत की तुम्ही माझ्यासमोर बसूनच माझी सेवाच करत राहा तरच मी तुम्हाला देईल. पण असंही नाही की मग आपण अगदीच देवांकडे बघायचं नाही किंवा कोणती सेवा करायची नाही. तर बघा, मनातल्या मनामध्ये म्हणजे शांत चित्ताने तुम्ही काम करत असताना सुद्धा सेवा करू शकतात, ती तर आपल्याला करायचीच आहे. पण त्याचबरोबर महाराजांची आपल्याला अशी एक सेवा करायची आहे जी गुरुवारच्या दिवशी प्रत्येकाने केली पाहिजे. सर्वात पहिलं तर प्रत्येकीकडे महाराजांची सेवा करतात म्हटल्यानंतर फोटो किंवा मग मूर्ती असेल. सर्वात पहिलं मूर्ती असेल तर तिला रोज अभिषेक झाला पाहिजे. पण त्याहूनही काहींना जर रोज अभिषेक करणं शक्यच नसेल तर किमान गुरुवारचा दिवस आपल्या घरामध्ये मोकळा जाऊन देऊ नका. या दिवशी आपल्याला महाराजांना अभिषेक घालायचाच आहे, महाराजांचा अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. या गोष्टी न चुकता न विसरता गुरुवारच्या दिवशी आपल्याला करायच्या आहे. मग आता हे झालं, महाराजांना फुलं वगैरे अर्पण करायची, गंध वगैरे लावायचा, धूप दीप या गोष्टी करायच्या. त्याच्यानंतर महाराजांची आपल्याला 11 माळी जप करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की 11 माळी जप काय 5 मिनिटांमध्ये होणारी सेवा नाही आहे, त्याला 15-20 मिनिट तरी लागणार आहेत. जर नसेल शक्य तुम्हाला जर नसेल शक्य की हो आपण 11 माळी नाही करू शकत, तर फक्त आपण काय करायचं आहे, 5 मिनिट फक्त महाराजांसमोर बसायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीने संथ गतीने, परंतु तितक्याच मनापासून आपल्याला ही श्री स्वामी समर्थ नामस्मरणाची जी सेवा आहे ती फक्त 5 मिनिट या दिवशी, गुरुवारच्या दिवशी फक्त 5 मिनिट करायची आहे. आता मीही महिला आहे आणि आपणही महिलाच आहात, तर सर्वांनाच बाकीच्या दिवसांमध्ये वेळ मिळत नाही, परंतु मी स्वतःही गुरुवारचा जो दिवस आहे त्याच्यामध्ये फक्त माझ्याकडून सेवा कशा पद्धतीने होतील हे बघत असते. म्हणजे आपली जे काही कामं आहेत तर ती हो किंवा न हो, अगदी संध्याकाळ झाली तरी चालतं कामं व्हायला, किंवा मग अगदी अगोदर कामं आवरून घेतली तर संध्याकाळी सेवा करणं झालं तरीही चालेल, पण त्या दिवसामध्ये झोपेपर्यंत आपल्याकडून जेवढी महाराजांची सेवा होईल तेवढी करण्याचा मी स्वतः प्रयत्न करत असते. आणि याच्यामुळे माझ्या स्वतःच्या लाईफमध्ये खूप सारे चेंजेस झालेले आहे, जे मी तुम्हाला अगदीच शब्दामध्ये नाही सांगू शकत, पण खूप जास्त बदल आपल्या लाईफमध्ये जर आपण महाराजांची सेवा करत असाल तर होतात. गुरुवारचा दिवस असतो, आंघोळीच्या पाण्यामध्ये या दिवशी हळद टाकायची असते, हळद टाकून आपण आंघोळ करायची आहे. याच्यामुळे आपलं गुरुबळ प्रबळ होत असतं. त्याच्यानंतर बघा, आता ही एक सेवा आहे महत्त्वाची. जर तुम्हाला अजिबातच वेळ नसेल तर 5 मिनिट तरी महाराजांचे नामस्मरणाची त्यांच्यासमोर बसून आपल्याला सेवा करायची आहे. आता ज्या महिला अशा आहेत की आम्हाला सेवा करायची आहे, आमच्या काहीतरी इच्छा पण आहेत आणि त्या महाराजांनी पूर्ण कराव्यात असं सुद्धा वाटतं, तर बघा स्वामींच्या चरणांजवळ जाऊन बघा किंवा मग त्यांची थोडीशी सेवा करून बघा, आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये खूप सारे बदल जाणवायला लागतील. हे प्रत्येकाचे अनुभव आहेत. सध्याच्या जगामध्ये इतक्या सहजासहजी गोष्टी कोणत्याच मिळत नाही, परंतु महाराजांची सेवा केल्याने आपलं आयुष्य बदलून जातं. आणि त्याच्यामुळे गुरुवारचा जो दिवस आहे, बाकीच्या दिवसांमध्ये तुम्हाला काहीच सेवा जमत नाही तरी हरकत नाही. गुरुवारचा जो दिवस आहे, ज्या ज्या महिलांना शक्य असेल त्यांनी swamicharitrasaramrut याचं पूर्ण एक पारायण गुरुवारच्या दिवशी करायचं आहे. जर नसेल शक्य तर तुम्ही यूट्यूबला लावून देऊन स्वयंपाक करता करता सुद्धा हे ऐकू शकता. तुम्ही काहीच व्रत करत नाही आहात, जसं की 11 गुरुवारचं 9 गुरुवारचं व्रत करत आहात किंवा मग तुम्ही संकल्प केलेला आहे की मी 7 पारायण करणार आहे, तर अशा वेळी ते तुम्हाला स्वतःलाच वाचावं लागेल. पण बाकी तुमचा काही संकल्प नसेल, कुठलेही व्रत नसेल, पण तरीसुद्धा तुम्हाला गुरुवारच्या दिवशी महाराजांचं हे स्वामीचरित्र सारामृत जे आहे ते यूट्यूबला लावून देऊन तुम्ही ऐकू तर शकता. तेवढं तर आपण नक्कीच करू शकतो. प्रत्येकजण स्वयंपाक बनवता बनवता, आपल्याला स्वयंपाक बनवता बनवता 1-1.5 तास कसा निघून जातो कळत नाही आणि ते तितकंच आहे, तितक्या वेळेमध्ये तुमचा स्वयंपाक होईपर्यंत ते संपणारच आहे. तर हे एक महत्त्वाचं की तुम्ही ऐकू शकता.
ठीक आहे, ही एक झाली ही एक सेवा की आपल्याला ही करायचीच आहे, म्हणजे ऐकायचं आहे. त्याच्यानंतर आहे ते tarakmantra. आता ज्यांना स्वामींसमोर बसून tarakmantra म्हणणं शक्य असेल तर त्यांनी 11 वेळा स्वामींसमोर बसून tarakmantra म्हणा. नसेल शक्य हरकत नाही, तुम्ही कुठे ट्रॅव्हलिंग करत आहात, बाहेर जॉबला आहात, बसमध्ये, ट्रेनमध्ये, कुठेही असाल, जिथे कुठे तुम्हाला शक्य असेल तिथे तुम्ही tarakmantra जो आहे तो ऐकला तरीसुद्धा भरपूर आहे. कारण तारक मंत्रामध्ये इतकी शक्ती आहे, त्याच्यामधले एक न एक शब्द जो आहे तो आपल्याला असं सांगतो की महाराज आपल्यासोबत आहे, काळजी करण्याची गरज नाही, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे शब्द जसे आपल्या कानावरती येतात किंवा मग आपण समोर कुठेतरी गाडीवरती म्हणा, कुठेतरी फोटोमध्ये म्हणा, बघितल्यानंतर जितकी एनर्जी आपल्यामध्ये येते त्याहून खूप जास्त प्रमाणामध्ये एनर्जी किंवा पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये tarakmantra म्हटल्याने येते. कारण त्यातला प्रत्येक शब्द न शब्द पॉझिटिव्ह आहे, सकारात्मक आहे. आणि त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही खूप दुःखात असाल, कष्टात असाल, त्रासात असाल, अशा वेळी तुम्ही tarakmantra ऐकायला हवा. पण त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला नाही शक्य स्वामींसमोर बसून करणं, तर तुम्ही ऐकायचं तरी काम करा. कोणत्या ना कोणत्या सेवा आपण या दिवशी करायच्याच आहे, आपल्याकडून कुठली तरी एक सेवा महाराजांसमोर बसून आपली झालीच पाहिजे. या गोष्टीला म्हणजे ही सेवा करायला काही वेळ काळ अजिबात नाही. दिवसभरामध्ये अगदी तुम्ही झोपेपर्यंत कधीही करा, फक्त 12 ते 12:30 या वेळेमध्ये तुम्ही महाराजांसमोर बसून सेवा नाही करू शकत, कारण ही वेळ असते ती दत्त महाराजांच्या भिक्षेची असते. तुम्ही स्मरण करू शकता, नामस्मरण वगैरे या गोष्टी ज्या आहेत किंवा तुम्ही यूट्यूबला ऐकताय त्या गोष्टी ऐकू शकतात, हरकत नाही. फक्त महाराजांसमोर बसून तुम्ही एखादी सेवा करता आणि ते 5 मिनिटंच आपण ते 12 ते 12:30 याच वेळेतली घ्यायची असं करायचं नाही. सकाळी करा, संध्याकाळी करा, अगदी झोपण्याच्या वेळी केली तरीसुद्धा हरकत नाही. पण आपल्याला गुरुवारचा दिवस कुणालाही चुकवायचा नाही. त्याच्यानंतर ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी काय करायचं आहे, गुरुचरित्रातला 14वा आणि 18वा अध्याय ज्या ज्या महिला करत असतील त्यांना अनुभव विलक्षण आलेले असणार आहेत, कारण तितके प्रभावी हे 14वा आणि 18वा अध्याय आहे. तर तुम्ही यांचं पठण रोज केलं तरीसुद्धा चालतं. 5 ते 10 मिनिटांमध्ये आपले हे अध्याय वाचून होतात. पण आता नाही शक्य बाकीच्या दिवसांमध्ये, तर किमान गुरुवारच्या दिवशी तरी आपल्याला हे गुरुचरित्रातला 14वा अध्याय आणि 18वा अध्याय हा वाचायचा आहे. आता ज्यांना काहीच करणं शक्य नाही, काहीच नाही, तर त्यांनी नामस्मरण तरी महाराजांचं करायचं आहे. नामस्मरण करताना मोठ्या आवाजामध्ये करा, कारण काय होतं, छोट्या आवाजामध्ये जेव्हा आपण आपल्या मनातल्या मनात करायला जातो त्यावेळी आपलं मन इकडे तिकडे भरकटतं, आपल्या मनामध्ये वेगळे विचार येतात आणि आपण विसरून जातो की आपण महाराजांचं स्मरण करत होतो. तर असं करू नका, एकदम मोठ्या आवाजामध्ये म्हणजे किमान आपल्याला ऐकायला जाईल अशा आवाजामध्ये आपण श्री swami samarth, श्री swami samarth, श्री swami samarth असं म्हणत राहायचं आहे. आता महिला असतील, भांडे घासता घासता, स्वयंपाक बनवता बनवता, म्हणजे तुम्ही घरामध्ये खूप सारी कामं करतात, तर या कामांमध्येच आपल्याला नामस्मरण करून घ्यायचं आहे आणि आपल्या देवासाठी म्हणजे आपल्या गुरूंसाठी आपल्याला तेवढी सेवा करणं तर शक्यच व्हायला पाहिजे. कारण आपण मागताना खूप साऱ्या गोष्टी मागत असतो, परंतु सेवेच्या वेळी आपण मागे नको पडायला म्हणून. त्याचबरोबर जो गुरुवार असतो त्या दिवशी आपल्याला दत्त महाराजांचं मंदिर असेल जवळ, स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल जवळ, तिथे जा, तिथे आरतीला उपस्थित राहा. त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी आपल्याला सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये महाराजांची आरतीसुद्धा करायची आहे. बाकीच्या दिवशी तुम्ही काय करता काय करत नाही याहीपेक्षा जर तुम्हाला गुरुवारच्या दिवशी जर सेवा करणं शक्य असेल तर ती अतिशय उत्तम बाब आहे. बाकीच्या दिवसांमध्ये करत असाल तरीसुद्धा उत्तमच आहे, परंतु खरंच ज्यांना वेळ नाही, ज्यांना शक्य नाही, तर त्यांनी गुरुवारच्या दिवशी किमान यापैकी एखादी जरी सेवा केली, महाराजांचं नाव जरी आपल्या तोंडामध्ये आलं तरीसुद्धा आपण खूप भाग्यवान ठरणार आहोत आणि आपल्या आयुष्यातल्या ज्या काही आपल्या इच्छा असतील, मनोकामना असतील त्यासुद्धा पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर खूप काही संकटं येत असतील तर ती संकटंसुद्धा दूर जाणार आहे. याच्यासाठी आपल्याला या सेवा करणं अतिशय महत्त्वाचं आहे. प्रत्येकाने या सेवा किंवा यापैकी काही सेवा करायला नक्की सुरुवात करा. नक्की तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होईल. सेवेला सुरुवात केली तर अनुभव यायला सुरुवात होते. I hope की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. शेअर नसेल करायची तर तोंडी सांगण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.